मित्रांनो नमस्कार. कृषीमुल्य यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. डायरेक्ट आपल्या शेतातून लाईव्ह अशा पद्धतीचा प्लॉट आहे आपला घरचा, बघू शकता मित्रांनो. या शेतामध्ये आपण एक वर्षाच्या आड हा प्लॉट लागवड केलेला आहे. तरी कसा आहे कमेंट करून नक्की कळवा. आठ जूनची लागवड आहे, ठीक आहे. अशा पद्धतीनं प्लॉट झालेला आहे. शेड्यूल आपल्या चॅनलच्या माध्यमातून जसं चालू होतं हे बघू शकता. ते आंब्याचे झाडं वगैरे दोन वर्षापूर्वी इथंच आपला प्लॉट होता. आपण इकडं थोडेसे फळबाग लागवड केलेली, इकडं पण हा छोटासा प्लॉट आहे आपला, ठीक आहे. तरी प्लॉटची क्वालिटी वगैरे कशी आहे, फुटवा वगैरे जस्ट सुरू होतोय, हे बघू शकता. जस्ट दोनला दोन फुटवे सुरू झालेले आहेत. फुटवे एवढं काही जास्त काम आपण केलं नाही, कारण की खूप जास्त फुटवा घेऊनसुद्धा जास्त उत्पन्न घेण्यापेक्षा कमीत कमी फुटव्यामध्ये आपण जर जास्त उत्पन्न घेऊ शकलो तर आपल्याला न्यूट्रिशनची जी कमतरता आहे ती खूप कमी प्रमाणात भासत असते. त्यामुळे कमीत कमी फुटव्यामध्ये आपण जर नियोजन केलं तर हे आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतं, ठीक आहे. व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का, का आडवा करू, असा मोबाईल उभा पकडू? आपण डायरेक्ट आपल्या प्लॉटहून व्हिडिओ बनवत असतो याच्या अगोदरही तुम्ही ओळखला असेल ना, बरोबर? नसतं म्हणाल कोणाच्या शेतातून डायरेक्ट लाईव्ह, तशी आपल्याला गरज पडत नाही कधी.
खूप जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे, पाठीमागे बघू शकता तुम्ही. परंतु पावसावर काही एवढा विश्वास राहिला नाही यावर्षी. आभाळ खूप येत आहे आणि व्यवस्थित पाऊस पडत नाही. तर अशा पद्धतीचा आपला प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही. हे दोन आंब्याचे झाडं होते बघा मागच्या वेळेस पण प्लॉटमध्ये. ठीक आहे, ओके. तर व्यवस्थितरित्या मॅनेजमेंट चालू आहे. बऱ्याचशा प्लॉटमध्ये मला फिरत असताना कंदकूच दिसते. आपल्या प्लॉटमध्ये एक दोन ठिकाणी आहे, परंतु ती अशा ठिकाणी आहे. आपल्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस या प्लॉट आपण लागवड केला होता जवळपास वीस स्पॉट होते वेगवेगळ्या ठिकाणी, परंतु आता सध्या स्थितीला <clears throat> एक दोन तीन ठिकाणी स्पॉट आलेले आहे. आणि माझ्या मते वीस नाही तर कमीत कमी दहा ते बारा स्पॉट हे येणाऱ्या काळामध्ये येऊ शकतात, कारण की गॅप खूप कमी असल्यामुळे आपण त्याला टाळू शकत नाही. ठीक आहे, आणि टाळण्याचा तसा प्रयत्न चालू आहे. तो कमी अंतर, कमीत कमी दोन वर्षाचं किंवा तीन वर्षाचं जर अंतर असलं तर त्या वेळेस आपण हे टाळू शकतो. परंतु खूप कमी अंतरामध्ये थोडंसं टाळणं स्पॉट हे थोडंसं अवघड जातं. ठीक आहे, परंतु तरीसुद्धा आपलं जैविक पद्धतीनं नियोजन चालू आहे आणि त्यामुळे आपल्याला खूप सारा फायदा हा पाहायला मिळतो. तर केमिकल आपण आजपर्यंत अजून काही यूज केलं नाही. सुरुवातीला फक्त रोकोचा एक डोस देऊन घेतला होता, तर त्यामुळे आपल्याला खूप सारं नियंत्रण मिळलं आहे. माझा जरा असा अंदाज होता की सुरुवातीलाच जेवढे स्पॉट आपले पूर्वी आलेले होते ते तेवढे येणं अपेक्षित होतं, परंतु ते एक दोन तीन स्पॉटवरती सध्या थांबलेलं आहे. परंतु माझ्या मते तिथपर्यंत एखाद्या वेळेस जाऊ शकतं, कारण की आपलं अंतर खूप कमी आहे. परंतु नवीन स्पॉट येणार नाही याची काळजी आपण घेतो आहे आणि माझ्या मते येणारच नाही. तर फुटवा वगैरे जबरदस्त म्हणण्यापेक्षा थोडासा कमी आहे, तर आपण कमी फुटव्यातच काम करतो. कमी म्हणण्यापेक्षा एवढा जास्त कमी नाही आहे. ठीक आहे, हे बघा, परंतु एकदम स्ट्रॉंग फुटवा आहे. ओके, हे बघा, हे फुटवे म्हणजे दोन दोन चार चार फुटवे सुरू झालेत. अजून आपण याला वाढवणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा प्लॉट आहे. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. लाईक करत चला व्हिडिओला. आणि प्लॉटवरती फिरत असताना काही वैयक्तिक नियोजन शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आपण व्हिजिट केलं तर खूप छान प्लॉट आहे. फक्त कंदकूचा जो प्रॉब्लेम आहे तो सुरुवातीपासून बऱ्याचशा जणांना भेडसावत आहे. तसं वैयक्तिक नियोजनातील शेतकऱ्यांना कमी आहेत, म्हणजे आहे ज्यांची हिस्ट्री खराब आहे त्यांना पण थोडाफार पद्धतीने आहे, परंतु आठ तारखेची लागवड आहे मित्रांनो. ठीक आहे. तर व्यवस्थितरित्या मॅनेजमेंट जर केलं तुम्ही, कमी खर्चामध्ये जर तुमचं मॅनेजमेंट करण्याची इच्छा असेल तर निश्चित तुम्ही आपल्यासोबत वैयक्तिक नियोजनाच्या माध्यमातून जुडू शकता. म्हणजे तसं काही बळजबरी नाही आहे, पण तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच जुडा. असं समजू नका की आता बऱ्याचशा जणांनी मला मेसेज केले होते की बा तुमचं आहे का लागवड यावर्षी कमी ना, कारण तुम्ही आम्हाला म्हटलं आपलंच दाखवण्यात काही मजा नसते. काय होतं की माझा प्लॉट बघितल्यानंतर आसपासचे जे शेतकरी असतात ते खूप परेशान करतात आपण लागवड पाहण्याच्या उद्देशाने, परंतु मी प्रत्येक वेळेस घरी नसतो, तर त्यामुळे ते विनाकारणची परेशानी होते. त्यामुळे शक्यतोवर व्हिडिओ प्लॉटवरती स्वतःच्या बनवणं मी बंद केलं होतं. पण आता असो, म्हटलं जी आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांना आपला प्लॉट दाखव दाखवणं हा एकदम अनिवार्य आहे. त्या अनुषंगाने मी दाखवला आहे. खूप जोरदार आणि जबरदस्त पाणी येण्याची शक्यता आमच्याकडे दिसते, परंतु येईल तेव्हा आपण त्याला खरं समजूया. ठीक आहे. तर एकंदरीत तुम्हाला प्लॉट कसा वाटला मित्रांनो, याबद्दल तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि जे कोणी शेतकरी मित्र वैयक्तिक नियोजनामध्ये येण्याची इच्छुक असाल तर त्यांनी निश्चित पंच्याहत्तर वीस चौसष्ट चौऱ्याहत्तर सत्तर या आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती मेसेज करून वैयक्तिक नियोजनामध्ये सहभाग हा नोंदवू शकता. ठीक आहे मित्रांनो, फक्त मी एक प्लॉटची एक झलक दाखवण्यासाठी आलो होतो. ठीक आहे, आणि माझ्या मते ती दाखवून झालेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा प्लॉट, खूप सारा फुटवा हा इतका माझ्या मते तरी महत्त्वपूर्ण नसतो, थोडं थोडंसं पातळच पाहिजे. आणि तुम्ही जर जम्बो स्टंपचा वापर करत असाल, फुटवा पातळ जरी असला तरी तुमच्या मालामध्ये कुठेही काहीही फरक पडणार नाही. ठीक आहे, असं एकदम त्या वर्षी पण आपण इथून व्हिडिओ बनवले होते. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.